नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldy Recipes. आजची आपली रेसिपी ना खूप सिंपल आणि साधी आहे. म्हणजे काय आहे, आज मी तुम्हाला गवारीची भाजी दाखवणार आहे. आपण नेहमी गवारीची भाजी करतो ना, तर कधी त्याच्यात कांदा घालतो किंवा काही ठेचा वगैरे घालतो, दाण्याचं कूट घालतो, असं घालून आपण भाजी करतो. आज मी भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे आणि पाच मिनिटात ही भाजी होते. तुम्ही म्हणाल पाच मिनिटात कशी काय, तर मग आता आपण पहिले जाऊया स्वयंपाकघरात, सगळं पाहूया आणि तुम्हाला सांगते पाच मिनिटात भाजी कशी होते. माझी नेहमीची युक्ती तुम्हालाही माहिती आहे, पण माझ्या तोंडून ऐका. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊन गवारीची भाजी बघू. चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. हा थोडासा वेगळा प्रकार आहे. आता मी जे तुम्हाला म्हटलं होतं की ही भाजी फार लवकर होते, त्याचं कारण हे आहे, मी सकाळी वरण भाताचा कुकर लावला, ताटलीवर ही गवार ठेवली, त्यावर हळद, मीठ आणि हिंग घातलं आणि ही गवार शिजवून घेतली. आता मुख्य म्हणजे गवारीच्या भाजीत आपण दाण्याचं कूट टाकतो, त्याच्याऐवजी मी गवारीच्या भाजीच्या हिशोबाने मुगाची डाळ भिजत घातली आणि आपण मूग डाळ आणि गवार करणार आहोत. याच्यामध्ये आपण कुठलेही मसाले घालणार नाही आहे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. मी हा थोडासा गूळ गवारीत घालते, कारण गवारीला एक विशिष्ट उग्र सुगंध असतो, सुगंधच असतो गवारीचा, पण तो उग्र असतो म्हणून. मग मीठ आणि मग आता हे गवारीच्या भाजीत घालण्यासाठी मोहरी, हळद, हिंग, धण्याची पावडर, हे लोणचं आपलं प्लेट सजवायसाठी मी फक्त लोणचं घेतलं आहे, बाकी मी काही करत नाही आहे. तर हे सगळं सामान मी तुम्हाला दाखवलं आहे. आपली भाजी आता पाच मिनिटात होईल. बरं चला तर मग आता आपण भाजी फोडणीला घालूया. आधी मी हे पाहते आहे की तेल तापलं का. तेल तापलं असेल, दोन चार मोहरीचे दाणे घालून बघते. आता मी मोहरी घातली आहे याच्यामध्ये. ही मोहरी फुटू फुटू देऊयात आणि मोहरी फुटली की आपण आपला हा ठेचा घालणार आहोत त्यात, बाकी आपण काही घालणार नाही. या ठेच्यामध्ये काही घातलं नाही आहे मी, फक्त लाल मिरची, लसूण, जिरं आणि मीठ, कारण भाजीला चव लागावी म्हणून मी हा प्रकार केलेला आहे. आता यात आपण थोडासा हिंग घालूया आणि हे गवार आपण उकडवताना त्यामध्ये मीठ घातलं होतं हे आपण लक्षात ठेवू. मग आता आधी आपण ही मुगाची डाळ यात घालूया. ही मूगडाळीची गवार इतकी छान लागते, म्हणजे चण्याची डाळ घालून करतात ना त्यापेक्षाही ही खूप छान लागते. आता ही थोडीशी आपण म्हणजे तेलात छान सातळून घेऊया आणि मग आपण याच्यामध्ये गवार टाकू आणि गवारीच्या याच्यात तिला शिजू देऊया. मूगडाळीला मग तो गवारीचा वास खूप छान लागतो आणि भाजी आपली छान चटपटीत होते. सुकी पण करता येते, तुम्हाला पाहिजे तर थोडंसं पाणी घालून रस्सा पण करता येतो. पण मी आज आता अंगाबरोबर पाणी ठेवतो म्हणतो ना आपण, तसं अगदी बेताचं असं थोडंसं पाणी ठेवून ही गवारीची मूगडाळ घातलेली भाजी करणार आहे. आता मी यामध्ये ही गवार टाकते. खूपच छान स्वादिष्ट लागते. आता लक्षात घ्या, गवारीमध्ये आपण मीठ टाकून ही गवार उकळवली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त हिला खूप काही शिजवायचं नाही. थोडासा मोठा गॅस करते आणि या गवारीच्या पा अंगाबरोबर जो रस्सा ठेवला आहे त्यात मी ही गवार आणि मुगाची डाळ शिजवून घेते. आणि थोडंसं पाणी मी घेणार आहे, कारण मला बघायचं आहे जर हे व्यवस्थित नाही झालं, म्हणजे ती मूगडाळ जर नाही झाली तर आपल्याला प्रॉब्लेम नको यायला, म्हणून थोडंसं आपण आता बघूया, याच्यावर झाकण ठेवून घेतो. थोडासा गॅस कमी केला आहे आणि ही भाजी झाली की दाखवते. म्हणजे शिजली, शिजलीच आहे ती, पण थोडीशी जरा अजून सरबरीत होईस्तोवर थांबा. तुम्ही पाहू शकता आपली गवारीची भाजी खूप मस्त छान तयार झाली आहे. आता याच्यामध्ये मी ही धण्याची पावडर टाकते आहे आणि आता आपण थोडासा गूळ टाकणार आहोत. गूळ का? कारण गवार आहे ना फार म्हणजे जो उग्रपणा असतो तिचा, तो या गुळामुळे बॅलन्स होतो. जसं साखर आपण बॅलन्सिंगसाठी टाकतो, मी अक्षरशः एका चमच एक चमचा एवढीच गुळाची पावडर घेतली आणि तेवढीच त्याच्यात टाकली. म्हणजे ही पूर्ण गवार बघा आता खूप छान अशी सरबरीत गवारीची भाजी आपली तयार झाली. मी फक्त मिठाची चव पाहणार आहे, कारण ठेच्यातही मीठ होतं, गवारीतही मीठ होतं, तर आता यात मीठ घालायची काही गरज नाही आहे. हे मीठ मी बाजूला ठेवते आहे आणि आता आपण ही गवारीची भाजी जी आहे ही यात थोडी काढून घेणार आहोत.
गवारीच्या भाजीवर आता सजवायसाठी काही नाही, थोडंसं कोथिंबीर, यावर थोडीशी कोथिंबीर. आपली गवारीची भाजी अगदी मस्त झाली. खूप छान याचा सुगंध सुटलाय. गवारीचा म्हणजे जो सुगंध आहे तो असा सगळीकडे घरभर पसरलेला आहे. तर तुम्हाला आज ही गवारीची भाजी कशी वाटली ते मला सांगा. चटपट होणारी. सकाळी जेव्हा आपण कुकर लावतो तेव्हा त्या कुकरमध्ये आपण ही गवारीची भाजी वरण भाताच्या प्लेटवर ठेवून देऊ शकतो. पाणी घालायचं नाही, थोडंसं मीठ, थोडंसं हिंग आणि हळद एवढंच घालायचं. हळद का घालायची की तिच्यामध्ये काही जर असेल तर ते निघून जातं. आपण तशी धुवूनच वापरतो पण तरीसुद्धा. आणि मीठ म्हणजे गवार डायरेक्ट शिजवली तर बरेचदा त्यात मीठ शिज शिरत नाही किंवा ती कशी तरी लागते, पण ही गवार खायला अतिशय उत्कृष्ट लागते. तुम्हाला माझी आजची गवारीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर सांगा. अगदी साधी रेसिपी सांगितली. बरं, मी जो ठेचा केला आहे तो लाल मिरची, लसूण, जिरं आणि मीठ असं केला आहे. जर तुम्हाला देवाला करायचं असेल तर मिरची हिरवी लाल जी असेल ती, लसूण नका घालू. आणि मग तुम्ही ही डाळीबरोबर केली तर ती खायला पण अतिशय रुचकर लागते. ही गवार मुळात कोणी कोणी म्हणतं की <coughs> पश्चिम आफ्रिकेतली आहे, पण आपल्या भारतातली ही ओरिजिनल आहे. भारतीय आयुर्वेद शास्त्रामध्ये याच्यामध्ये बरेच औषधं त्यात तयार केले झाले. गवार आपल्या पचनासाठी, आपल्या स्किनसाठी, हाडांना ताकद देण्यासाठी, शरीरात एनर्जी देण्यासाठी, डायबिटीसवाल्यांसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणून ही गवारीची भाजी आपल्या जीवनात महिन्यातनं एकदा तरी करायला पाहिजे. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी गवारीच्या भाजीची रेसिपी अगदी शांतपणे पाहिली. थोडी वेगळ्या पद्धतीची रेसिपी होती पण खूप छान लागते चवीला. जरूर करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.